नमस्कार प्रेक्षक हो, कधी कधी जीवनात असे क्षण येतात जेव्हा सगळं असतं पण समाधान नसतं. पारंपरिक पूजा, उपास तापास, गडकिल्ल्यांची यात्रा, मोठ्या मोठ्या मंदिरांमध्ये तासन तास उभं राहून घेतलेलं दर्शन, हे सगळं करूनही मनाला शांती मिळत नाही. काहीतरी अपूर्ण राहिल्यासारखं वाटतं. आणि मग एक दिवस असा येतो जेव्हा संपूर्ण जीवनच बदलून जातं. आज आपल्यासमोर अशाच एका विलक्षण जीवन प्रवासाची कहाणी आहे. मंगल विष्णू लोणारे, नांदुरगाव, नाशिक, महाराष्ट्र यांची. एक स्त्री जी पूर्वी सप्तशृंगी गड, त्र्यंबकेश्वर, राम मंदिर आणि असंख्य व्रतवैकल्यांमध्ये पूर्ण विश्वासाने गुंतली होती. पण दुःख काही संपत नव्हते, कारण एका गोष्टीची तडफड सतत मनात होती. मातृत्वाची उणीव, घरच्यांचा तिरस्कार, समाजाने दिलेले टोमणे आणि एकटेपणाने घालवलेल्या कित्येक रात्री. पण एका दिवसाने सर्व बदलले. ज्ञानगंगा नावाच्या एका पुस्तकाने त्यांच्या जीवनाला नवी दिशा दिली. त्यानंतर संत रामपालजी महाराजांचे प्रवचन ऐकले आणि गुरुदीक्षा घेतली. आणि मग घडले चमत्कार. डोकेदुखी जी वर्षानुवर्षे त्रास देत होती ती पहिल्याच दिवशी गायब झाली. गंभीर आरोग्य समस्या क्षणात नाहीशा झाल्या आणि सर्वात महत्त्वाचं, मानसिक शांती आणि आत्मिक समाधान मिळालं. हे सगळं कसं शक्य झालं? काय घडलं त्यांच्या जीवनात? चला ऐकूया मंगल विष्णू लोणारे यांच्याच शब्दात.
नमस्कार.
सतसाहेब.
आपलं नाव?
मंगल विष्णू लोणारे.
आपण कुठून आलात?
नाशिक, नांदुरगाव, महाराष्ट्र.
आपला व्यवसाय काय आहे?
मी गृहिणी आहे.
संत रामपालजी महाराजांची गुरुदीक्षा आपण कधी घेतली?
संत रामपालजी महाराज यांची गुरुदीक्षा दोन हजार बारा नोव्हेंबरमध्ये मी घेतलेली आहे.
संत रामपालजी महाराजांची नामदीक्षा घेण्या अगोदर आपण व आपला परिवार कोणती भक्तिसाधना करत होतात?
संत रामपालजी महाराजांची गुरुदीक्षा घेण्याच्या अगोदर आम्ही पारंपरिक जे सण, उत्सव, देवी देवतांची पूजा अर्चा या सगळ्या गोष्टी करत होतो आम्ही. विशेष करून नाशिक जिल्ह्यामध्ये सप्तशृंगी गड आहे, त्या ठिकाणी देवीची मोठी मूर्ती आहे, त्या ठिकाणी आम्ही दरवर्षाला आम्ही त्या ठिकाणी दर्शनाला जात असो. त्यानंतर त्र्यंबकेश्वर येथे शंकराचं मंदिर आहे, त्या ठिकाणी आम्ही त्या ठिकाणी जात असो, दर्शनाला जात असो. नंतर उपास तापास करणे, नवरात्रीचे नऊ दिवस उपास धरणे, गणपती दहा दिवस बसवणे, या त्यांची पूजा अर्चा करणे, नंतर एकादशी, चतुर्थी, नंतर श्रीरामनवमी आल्यानंतर आपल्या नाशिक भागामध्ये रामाचं मोठं मंदिर आहे, त्या ठिकाणी दोन दोन तास रांगेमध्ये उभं राहून त्याचं दर्शन घेणे या गोष्टी आम्ही करत होतो.
जसं आपण सांगत आहात की आपण नाशिकमधून आला आहात आणि नाशिक हे एक तीर्थक्षेत्र म्हणून ओळखलं जातं आणि बरेचसे साधक हे नाशिकला नतमस्तक होण्यासाठी येत असतात, तर आपण संत रामपालजी महाराजांची नामदीक्षा का घेतली?
संत रामपालजी महाराजांची नामदीक्षा घेण्यामागे एक कारण आहे. माझे सासरे हे त्र्यंबकला जायचे, दर एकादशीला यायचे. त्यांनी मला नेहमी सांगावं की अगं गुरु करणं खूप महत्त्वाचं आहे, गुरु करणं खूप महत्त्वाचं आहे, यांनी खूप वेळेस मला सांगितलं. त्यानंतर मी शिवरात्रीचा मोठं पर्व ह्या ठिकाणी नाशिकमध्ये साजरं होतं आणि त्या ठिकाणी आसाराम बापूजी त्या ठिकाणी येत होते. त्यांनी माझ्या सासऱ्यांनी सांगितलं की आसाराम बापू खूप छान गुरु आहेत म्हणे, त्यांचं तू ज्ञान ऐकलंस का म्हणे तू टी व्हीवरती, तू जा आणि त्यांच्याकडनं न गुरुपदेश घेऊन ये म्हणे. माझ्या घरच्यांना सांगितलं आणि माझ्या घरच्यांना मला घेऊन जाण्यास सांगितलं. मग आम्ही दोघांनी शिवरात्रीच्या दिवशी जाऊन आसाराम बापूजींच्या तिथे आश्रमामध्ये जाऊन त्या ठिकाणी नामदीक्षा घेण्याचा ठरवलं. मी त्या ठिकाणी गेले. आसाराम बापूजींनी पाच मंत्र आम्हाला त्या ठिकाणी सांगितले. एक ओम, नंतर ओम नारा ओम भगवते वासुदेवाय, नंतर ओम नमः शिवाय, हरे राम हरे कृष्ण, असे विविध प्रकारचे त्यांनी मंत्र सांगितले. आणि त्यांनी आम्हाला सांगितलं की तो तुम्हाला जो मंत्र आवडेल तो मंत्र तुम्ही सिलेक्ट करा आणि त्याचा जप करा घरी जाऊन. त्याच्यानंतर मी ओम नमः शिवाय हा मंत्र सिलेक्ट केला आणि त्या ठिकाणी बसण्यासाठी म्हणजे आपल्याला जे आसन लागतं ते आसन नैवेद्य म्हणून, म्हणजे आम्हाला एक प्रसाद म्हणून आम्हाला त्यांनी खिचडी दिली होती, एक जपमाळ दिली होती आणि एक पुस्तक दिलं होतं छोटंसं. याचे त्यांनी थोडेफार पैसे घेतले आणि त्या नामदीक्षेनंतर आम्ही दोघंजणं घरी आलो. आणि मग ती पूजा ती ती साधना मी केलीच नाही मनापासून. मला वाटायचं की काय ओम नमः शिवाय इतका जप करू, हे करू, ते करू, पूजा पूजापाठ करू. त्यांनी उपास पण सांगितले भरपूर, उपास तापास पण केले, परंतु जे दुःख आहे ते पाठीमागं ते काही सरना. असं वाटायचं की ह्या जगामध्ये परमेश्वर नाहीच. रामाची भक्ती करा, कृष्णाची भक्ती करा, दुर्गादेवीची सप्तशती वाचा, सगळं करून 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 थकलो होतो आम्ही. आणि मग मला एका गोष्टीचं खूप मोठं दुःख आहे की मला स्वतःचं मुलबाळ नाही. आणि मग मला वाटायचं की मला स्वतःचं मुलबाळ असावं या ठिकाणी, म्हणून मी चांगला गुरु शोधत होते. कुठला तरी परमात्मा आपल्याला सापडेल, कोणतरी परमेश्वर आपल्याला मिळेल आणि मला त्या ठिकाणी एखादं पुत्रप्राप्ती होईल. कारण मला वांदुटी या शब्दापर्यंत मला हिनवलेलं आहे जगाने, माझ्या सासरच्या लोकांनी पण मला खूप हिनवलेलं आहे. आणि मग असं करता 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 ज्ञानगंगा हे पुस्तक माझ्या भगतजींना त्यांच्या साहेबांनी दिलेलं होतं. ते पुस्तक घेऊन हे घरी आलेले होते आणि ते पुस्तक तसंच पडून दिलेलं होतं. म्हणता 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 पाच सहा महिने लोटले आणि मग ते पुस्तक आम्ही वाचायला घेतलं. ते पुस्तक वाचल्यानंतर असं काही धक्का बसला की या ठिकाणी ब्रह्मा विष्णू महेश यांना आपण देव मानतो, दुर्गादेवीला आपण देव मानतो, आपण यांची पूजा अर्चा करतो, पण यांचं इथं तर काही सगळं विपरीतच दिलेलं आहे, परमेश्वर तर दुसराच कोणीतरी आहे. आणि म्हणून त्या ठिकाणी आम्ही सत्संग पाहायला सुरुवात केली. टी व्हीवरती सत्संग पाहिले, पाच सहा महिने सत्संग पाहिले, सगळी माहिती मिळवली. आणि आम्ही नांदूरगाव या ठिकाणी दोन भगतजी लोकं राहतात त्यांच्याकडेही विचारपूस केली का संत रामपालजी महाराज आपल्याला कसं जायला मिळेल त्यांच्याकडे, यासाठी आम्ही त्यांच्याकडे चौकशी केली. आणि मग संत रामपालजी महाराजांकडनं आम्ही बरवाला येथे जाऊन नामदीक्षा घेतली.
जसं तुम्ही सांगत आहात की आपण पूर्वीची जी काही भक्तिविधी करत होतात त्या भक्तिविधीतून आपल्याला असं काही मानसिक समाधान मिळत नव्हतं आणि आपण स्वतःला एक दुःखी समजत होतात. परंतु मला असं विचारायचं आहे की जेव्हा आपण संत रामपालजी महाराजांचं ज्ञान ऐकलं आणि त्या ज्ञानानुसार आपण त्यांच्या बरवाला स्थित आश्रमात गेलात आणि तेथे त्यांच्याकडनं गुरु उपदेश घेतला, तर जेव्हा आपण संत रामपालजी महाराजांची सद्भक्ती स्वीकारली त्यानंतर आपल्या जीवनात काही बदल आलेत का?
संत रामपालजी महाराजांची दीक्षा घेतली. ज्या दिवशी मी त्या दि नामदीक्षा घेतली आणि गुरुजींचा आशीर्वाद घेतला, सरजी मला एक किलोमीटर दोन किलोमीटर जरी प्रवास केला तर माझं डोकं खूप दुखायचं. इतकं डोकं दुखायचं की मला गोळी घेतल्याशिवाय पर्याय नसायचं, घरामध्ये काम सुचायचं नाही. पण पहिल्याच दिवशी संत रामपालजी महाराजांनी मला आशीर्वाद दिला, ते आजपर्यंत माझं डोकं कुठं दुखतंय का नाही दुखत होतं हे मला आठवतसुद्धा नाही त्या ठिकाणी. त्यानंतर रामपालजी महाराजांनी असे अनेक इतके छान छान अनुभव माझ्या जीवनामध्ये टाकलेले आहेत की मी त्याचे वर्णनसुद्धा करू शकत नाही. इतकं सुख मला त्यांनी दिलेलं आहे की मी त्याचं वर्णन करू शकत नाही. संत रामपालजी महाराजांनी आमच्यावरती कृपादृष्टीचा एक खूप मोठा आमच्यावरती एक हे टाकलेलं आहे की जेणेकरून आज गुरु म्हणून संत रामपालजी महाराजांना मी खूप म्हणजे खूप मानते आणि परमेश्वराच्या ठिकाणी त्यांना समजते. संत रामपालजी महाराजांनी माझा एक आजार मला झालेला होता दोन तीन दोन तीन वर्षापूर्वी. माझ्या ओटीपोटामध्ये अचानक दुखायला लागले. ओटीपोटामध्ये दुखायला लागल्यानंतर बाथरूमला गेले, तसं ब्लिडिंग व्हायला लागलं गो सर. तिथं ब्लिडिंग झाल्यानंतर मला बाथरूमला कसं जावं आणि पोटात तर खूप दुखत होतं. घरामध्ये माझ्या माझ्या मिस्टरांशिवाय दुसरं कोणीच नव्हतं. तुम्हाला माहिती आहे सर की मला मुलबाळ नसल्यामुळं आमच्या घरामध्ये दुसरं कोणी धावणारं नव्हतं. मी रडायला लागली. यांना जर सांगितलं तर हे म्हणशील की डॉक्टरांकडे जाऊ, चल आपण सोनोग्राफी करू. आणि मला ऑपरेशन वगैरे तर करायचं नव्हतं, कारण कोणी धावपळ करायला नव्हतं सर घरामध्ये. दोनदा झालं, तीनदा झालं, तीन वेळेस मला बाथरूमला लागले तर ते पूर्ण ब्लिडिंग व्हायला लागलं. मग मी खूप म्हणजे खूपच घाबरले, आता काय करू म्हटलं. आणि मग एवढ्या झटकामध्ये मला संत रामपालजी महाराजांचं दर्शन घेऊ म्हटलं, बघू त्यांना सांगून आपलं दुःख. मी हातपाय धुतले, संत रामपालजी महाराजांच्या फोटो पुढे गेली, त्यांना साष्टांग दंडवत घातला आणि साष्टांग दंडवत घातल्यानंतर गुरुजींना सांगितलं, गुरुजी की माझं तुमच्याशिवाय कोणीच नाही, माझं करायला कोणी नाही, माझ्यावरती ऑपरेशनची पाळी येऊ नका गुरुजी. आणि असं करून मी चरणतीर्थ घेतलं. चरणतीर्थ घेतल्यानंतर पाचच मिनिटामध्ये मला परत बाथरूमला लागली. बाथरूमला लागल्यानंतर मी जाऊ का नको, जाऊ का नको एवढी मनामध्ये धास्ती उभी राहिली माझ्या. पण मी बाथरूमला गेली तर पाण्यासारखी स्वच्छ बाथरूमला आली आणि माझं पोट दुखत होतं की नव्हतं हे सुद्धा मला त्या ठिकाणी कळलं नाही. अशी अनेक घटना माझ्या जीवनामध्ये घडल्या.
जसं तुम्ही सांगत आहात की संत रामपालजी महाराजांना आपण परमेश्वर रूपे पूजत आहात आणि त्यांची उपासना आपण करत आहात आणि त्यांनी जो आपल्याला भक्तीचा मार्ग सांगितला आहे त्या भक्ती मार्गावर आपण चालत आहात आणि त्यातून आपल्याला व आपल्या परिवाराला बरेचसे लाभ प्राप्त झालेत. तर या अनुषंगाने आपण आपल्यासारख्या इतर भाविकांना काय संदेश द्याल?
संत रामपालजी महाराजांमुळे आम्हाला तो पुष्कळ सुख पदरामध्ये पडलेलं आहे आमच्या. आम्ही किती वर्णन करावं त्याचं ते कमीच पडेल त्या ठिकाणी. सगळ्यांना मी हात जोडून विनंती करू शकते की सर्व सर्वांनी आपले गीता, वेद, पुराण हे सगळं खोलून बघा, खरं ज्ञान काय आहे ते समजून घ्या. आणि संत रामपालजी महाराजांची जी पुस्तकं आहेत, ज्ञानगंगा झालं, जिने की राह झालं, ही पुस्तकं तुम्ही वाचा. आणि विविध चॅनलवरती त्यांचे सत्संग येतात, ते सत्संग पण तुम्ही बघा आणि हे ज्ञान समजून घ्या. आपल्याला मोक्षाचा मार्ग ह्या ठिकाणी मिळेल, कारण जन्ममृत्यूचा रोग जो आपल्याला लागलेला आहे तो रोग कोणीच मिटू शकत नाही. आणि मोक्षाचा मार्ग फक्त फक्त आणि फक्त संत रामपालजी महाराजच आपल्याला देऊ शकतात. एवढंच मी त्या ठिकाणी हात जोडून विनंती करू शकते.
जसं आपण सांगत आहात की आज आपल्याला जीवन मरणाचा रोग लागलेला आहे आणि आपण सांगत आहात की केवळ संत रामपालजी महाराज हेच एक आहेत की या रोगापासून आपल्याला मुक्त करू शकतात, तर हे कुठल्या आधारे आपण सांगू शकाल?
कारण संत रामपालजी महाराजांनी जी आपल्याला गुरुदीक्षा देतात किंवा आपल्याला जे मंत्र देतात ते बीज मंत्र आहेत आणि त्या बीज मंत्रापासून आपण सर्व देवी देवतांची भक्ती करू शकतो आणि त्या भक्तीपायी आपल्याला लाभ होऊ शकतो. आणि त्यांनी दिलेली जी भक्ती आहे ती शास्त्र अनुकूल आहे, सर्व शास्त्रांवर आधारित आहेत, सर्व शास्त्र ते आपल्याला प्रमाणित करून दाखवतात आणि ती भक्ती आपल्याला ते देतात. आणि म्हणून त्या ठिकाणी आपल्याला संत रामपालजी महाराजांची गुरुदीक्षा घेणं हे आवश्यक आहे आणि त्यापासून आपल्याला मोक्षाचा मार्गसुद्धा आपल्याला मिळू शकतो.
जर कोण्या साधकाला असं जाणवत असेल की आपण सुद्धा संत रामपालजी महाराजांची सद्भक्ती स्वीकारावी आणि आपल्या जीवनाचं कल्याण करावं, तर ती व्यक्ती गुरुदीक्षा कशी घेऊ शकेल?
संत रामपालजी महाराजांची गुरुदीक्षा घेणं फार सोपं करून ठेवलेलं आहे. आज महाराष्ट्रामध्ये प्रत्येक जिल्ह्यामध्ये नामदान स्थळं उघडलेली आहेत. विविध चॅनलवरती जे सत्संग चालतात त्या ठिकाणी फोन नंबर दिले जातात. त्या फोनवरून तुम्ही जवळच्या नजदीक केंद्रावरती जिल्ह्यामध्ये कॉर्डिनेटरशी संपर्क साधून तुम्ही त्या ठिकाणी नामदान स्थळावर जाऊन आप नामदान घेऊ शकता त्या ठिकाणी.
या नामदीक्षेसाठी किती खर्च येतो?
नामदान घेण्यासाठी या ठिकाणी काहीही शुल्क आकारलं जात नाही किंवा कुठलाही पैसा अडका त्या ठिकाणी घेतला जात नाही. आपल्याला देण्यात येणारे भक्तिबोध पुस्तक आणि फोटो हे सर्व आपल्याला त्या ठिकाणी फ्रीमध्ये मिळू शकतं.
धन्यवाद.
सत साहेब.
संपूर्ण विश्वामध्ये पाचशे पेक्षा जास्त नामदीक्षा केंद्र आहेत, जिथे निशुल्क नामदीक्षा दिली जाते. निशुल्क नामदीक्षा प्राप्त करण्यासाठी आणि अधिक माहितीसाठी संपर्क करा सात शून्य तीन शून्य तीन शून्य तीन नऊ पाच एक, सात शून्य तीन शून्य तीन शून्य तीन नऊ पाच दोन. अद्वितीय आध्यात्मिक ज्ञान वाचण्यासाठी, पाहण्यासाठी आणि ऐकण्यासाठी संत रामपालजी महाराज ॲप अवश्य डाउनलोड करा किंवा आमची website W W W dot Jagadguru Rampalji dot O R G वर विजिट करा.
आम्हाला सोशल मीडियावर फॉलो करा. सर्व पवित्र धर्मांच्या पवित्र शास्त्रांवर आधारित प्रमाणित अनमोल पुस्तक ज्ञानगंगा किंवा जगण्याचा मार्ग यापैकी कोणतेही एक पुस्तक निशुल्क मागवण्यासाठी आपण आम्हाला आपले पूर्ण नाव, पूर्ण पत्ता, पिनकोड आणि फोन नंबरसह लिहून सात शून्य तीन शून्य तीन शून्य तीन नऊ पाच एक किंवा सात शून्य तीन शून्य तीन शून्य तीन नऊ पाच दोन या नंबरवर एस एम एस करू शकता किंवा सात शून्य तीन शून्य तीन शून्य तीन नऊ पाच शून्य या नंबरवर व्हॉट्सअप देखील करू शकता.